आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नायकवडी साहेब.
हां, घ्या.
आदरणीय सभापती साहेब, मी अत्यंत आपला आभारी आहे की आपण पुरवणी मागण्याच्या दृष्टिकोनातून बोलायला मला या ठिकाणी संधी दिलेली आहे. फार जास्त काही बोलणार नाही, पण आदरणीय सभापती साहेब, ज्यावेळेस एखादा माणूस एखाद्या महत्वाच्या हुद्द्यावर पोहोचतो, एखाद्या महत्वाच्या ठिकाणी पोहोचतो, तर सर्वांना वाटत असतं की तो माणूस माझ्या किती जवळचा आहे
गर्जेंना बोलवा. हा, आम्ही असं करून घ्या ना. होळकरवाडा, होळकरवाडा आणि महाल करा.
आणि तो माणूस माझ्या किती जवळचा आहे आणि त्याच्यामध्ये संबंध किती दृढ आहेत हे सांगण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आमच्या सकट.
काय काय म्हणायचं?
कारण आम्ही ज्या ज्या वेळेला पदं भोगली, महापौर झालो वगैरे झालं, तर नको नको असणारी माणसं मी तुमचा पाहुणा आहे, रावळा आहे असं सांगत होती.
हा, बोलवा. गर्जेंना बोलवा.
ही एक पद्धत झाली आहे, रूढ पद्धत. पण मी आपल्याशी माझा काही संबंध आहे हे थोडंसं या ठिकाणी एक मिनिटात विशद करणार आहे की आपल्याला माहिती असेल की जवळपास या बाजूच्या लोकांना काय नाही, फक्त मतं घेतात ही आमच्या लोकांची, बाकीचे यांना आमची हिस्ट्री वगैरे काय माहिती नाही.
गर्जे गर्जेंना बोलवा. त्यांना बोलवा.
पण ह्या बाजूच्या लोकांना निश्चितपणाने माहितीसाठी मी सांगतो की आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा व्यवसाय काय होता? व्यवसाय होता बकरी चरवण्याचा. हा बकरी चरवण्याचा व्यवसाय होता आणि त्या व्यवसायाची परंपरा तुम्हाला लाभलेली आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या माध्यमातून. त्यामुळं तुमच्या समव्यवसायिक असणाऱ्या प्रेषितीचा मी एक छोटासा घटक आहे किंवा त्यांचा एक मी आदर करणारा एक सदस्य अनुयायी आहे, म्हणून तुमचं माझं एक नातं आहे, तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्याचा फायदा मला द्या असं म्हणणं नाही आहे मला, पण हे माझं तुमचं एक नातं आहे. त्यामुळे मी आपला अत्यंत आभारी आहे. आपल्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी या उच्च पदावर बसला म्हणून पुनश्च एकदा मी आपलं अभिनंदन करतो. मी आपल्या निदर्शनास आणून देतो की महसूल व वन विभाग बाब क्रमांक चौतीस आणि पान क्रमांक बावीस इथं आपण सांगली कोल्हापूर या जिल्ह्याला प्रत्येक वर्षी जो पुराचा एक फटका बसतो कृष्णा आणि भीमा नदीच्या माध्यमातून, तर त्याच्या नियंत्रणासाठी म्हणून आपण असं काही परमनंट इलाज न करता केवळ तात्पुरती आपले मलमपट्टी करतो आपण आणि प्रत्येक वर्षी कोट्यावधी रुपये त्यावर खर्च करतो.
सांगली शहराची तर परिस्थिती अशी आहे साहेब की नदी अगदी सांगली शहरातनच गेली, आता पहिला घासून गेली होती पण आता शहरातनं गेली असं म्हणण्याची पाळी आली. आणि त्यामुळं प्रत्येक वर्षी पुराला चाळीस फुटाच्या वर पाणी गेलं की आम्हा सगळ्यांची धावपळ सुरू होते. आमची महापालिका, तिथल्या यंत्रणा, जिल्हा यंत्रणा सगळ्या कार्यरत राहतात. लोकांना तिथून पुनर्वसित करणं, त्यांची व्यवस्था करणं, पुन्हा पुरानंतर झालेल्या नुकसानासंदर्भात नुकसान भरपाई देणं, हे सातत्यानं चाललेला एक क्रम आहे. तो क्रम कुठेतरी थांबला पाहिजे. यात आता दाखवलेलं आहे की सहा कोटी रुपये आपण आणि चौदा कोटी रुपये जागतिक बँकेच्या माध्यमातून बाह्य आपण कर्जाच्या माध्यमातून त्यांना घ्यायची, असं काहीतरी नियोजन दिसायला लागलं या कागदावर. परंतु मला असं वाटतंय की ह्या नियोजनात सुद्धा वाढ करून कायमस्वरूपी काहीतरी व्यवस्था करावी. जसं सांगली शहराला आता लागून जी कृष्णा नदी वाहते, कृष्णा नदीला एक तटभिंतीचं व्यवस्थितपणानं जर नियोजन करून घेतलं एकाच वेळेला आपण, तर प्रत्येक वर्षी होणारा हा नुकसान आहे. आता तर अलमट्टीला तिकडे उंची वाढवत आहेत, कमी करतायत, हा एक नवीन विषय येऊन बसलाय आणि त्यामुळे त्या विषयात सुद्धा शासनानं आता लक्ष घालणं आवश्यक आहे. जर तिकडली उंची वाढली तर इकडे पश्चिम महाराष्ट्रात या सगळ्या कृष्णा पात्रातल्या सगळ्या गावांना तिथपर्यंत धोका निर्माण होणार आहे, हे बाब नक्की आहे. आणि त्यामुळे ह्यात सुद्धा गांभीर्याने शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि यासाठी जी काही वीस कोटीची तरतूद तुम्ही धरलेली आहे तो तोकडी आहे असं मला वाटतं. त्यामुळे या वीस कोटीची जी काही मागणी आहे किंवा जी तरतूद दाखवत आहे ती वाढवून मिळावी आणि तातडीनं कृष्णा नदीच्या दुतर्फा बाजूला सांगली शहराच्या माध्यमातून वॉटर लेवल बघून त्या ठिकाणी तटभिंतीचा कार्यक्रम हाती घ्यावा अशी माझी या निमित्ताने विनंती आहे. आणि दुसरा एक विषय असा आहे की ज्याचा बाब क्रमांकही सांगू शकत नाही मी आणि पान क्रमांकही सांगू शकत नाही, कारण संपूर्ण पुस्तिका चालली मी साहेब, अल्पसंख्याक विकास विभागाचा कुठंच उल्लेख नाही आहे. वास्तविक महायुतीच्या शासनाने अल्पसंख्याकांसाठी भरीव काम केले, भरपूर काम करायची इच्छा आहे, नेक नियत आहे यांची, पण तेच सांगतोय ना की अल्पसंख्याक विकास विभागामार्फत त्या ठिकाणी कुठलीही तरतूद या ठिकाणी दाखवलेली नाही किंवा मागणी दाखवलेली नाही.
थोडे साहेब, आता हे किती लोकांचे झाले त्याच्यात? नाही नाही आता हे झाले, आणखी कोण राहिलेले आहेत?
पण आमच्यासारख्याला प्रश्न पडतो की आपण मार्टी सारखी संस्था स्थापन केली आहे, अल्पसंख्याकांना विविध लाभ देण्याचं आपण या ठिकाणी धोरण आखलेलं आहे आणि त्यासाठी मग मार्टीच्या स्थापनेसाठी आपण काय केलंय, त्याच्या स्थापनेसाठी, त्याच्या एस्टॅब्लिशमेंटसाठी म्हणून त्या ठिकाणी आस्थापना स्थापन करण्यासाठी म्हणून आपल्याला जो निधी लागणार आहे त्याचा उल्लेख कुठेच दिसून येत नाही. त्यामुळे तातडीनं त्या संबंधीची तरतूद या पुरवणी मागण्यात करण्यात यावी आणि तातडीनं त्याची कार्यवाही करण्यात यावी, जेणेकरून येत्या अकॅडमिक वर्ष म्हणजे जून पासून जे सुरू होत आहे त्याच्या आधी मार्टीचं कामकाज कुठेतरी सुरू झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून या अल्पसंख्याक समाजातल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांना रीतसरपणानं स्पर्धा परीक्षेचं त्या ठिकाणी ट्युशन्स त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजे. यासाठी ही तरतूद अत्यंत तातडीनं करणं आवश्यक आहे आणि म्हणून अल्पसंख्याक विकास विभागामार्फत या संबंधीची तरतूद करण्याची मागणी आपल्या माध्यमातून शासनाला मी या ठिकाणी करीत आहे. या दोन्ही मागण्या निश्चितपणानं गंभीर स्वरूपाच्या आहेत. उगाच भारूड काहीतरी मांडायचं म्हणून उभारलेलो नाही, केवळ.